अजून एक मेमी शेव दिले. आमची मेमी हे लाडू बनवले. तुम्ही पण बनवा, टेस्टी लागते. राणी Rucha-Rani काय चॅनलला करा.
Sev ladoo आणि बुंदी लाडू. नागपंचमी म्हटलं की दोन तीन प्रकारचे लाडू आपल्याकडं बनवले जातात. राजगिरा लाडू, sev ladoo, बुंदी लाडू, आणखी बरंच काही बनवलं जातं. ज्वारीच्या लाह्यासुद्धा बनवल्या जातात. तर या ठिकाणी मी sev ladoo आणि बुंदी लाडूची रेसिपी शेअर करते आहे. एकदम सोपं करून सांगितलेलं आहे. या ठिकाणी चारशे ग्रॅम शेव घेतलेली आहे आणि चारशे ग्रॅमसाठी चारशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. शेव एकदम क्रिस्पी घ्यायची आहे. हे मी मार्केटमधून घेतलं आहे, हवं तर घरीसुद्धा बनवू शकता. गूळ जो घेतला आहे तो चिक्की गूळ आहे. चिक्की गूळ असेल तर लाडू छान होतात, चिकट होतात. चिकट लाडू खायला खूप छान लागतात. एक छोटा चमचा तूप घालायचं आहे आणि पाणी न घालता गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे. गॅसचं फ्लेम मिडियमवर ठेवायचं आहे. तर एकदम सोपी पद्धत सांगितली आहे. ज्यांना पाक घ्यायला जमत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बेस्ट आहे. का तर पाक न घेता हा लाडू बनवलेला आहे, एकदम सोपा आहे. गूळ मेल्ट झालेला आहे. मेल्ट झाल्यानंतर तीन ते चार उकळी काढायचे आहेत. कंटिन्यू हलवत राहायचं आहे अशा पद्धतीनं. तर तीन ते चार उकळी काढल्यानंतर लहान चमचा जो असतो आपल्याकडं रेग्युलर यूजमध्ये, ज्याला आपण पोहे खायचा चमचा असं सुद्धा म्हणतो, त्या चमच्यानी एक छोटा चमचा पाणी ॲड करायचा आहे. गॅस बंद करून मग पाणी ॲड करायचं आहे. खूप महत्त्वाची टीप आहे. पूर्णपणे गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर पाणी ॲड करते आहे. पाणी ॲड केल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि वेलची पूड घालते आहे. हवं तर जायफळची पूड घालू शक शकता किंवा सुंठ पावडरसुद्धा घालू शकता, खसखस घालू शकता. जे फ्लेवर आवडतं ते फ्लेवर घालू शकता. मी ह्या ठिकाणी फक्त वेलची पूड घातली आहे. तर शेव घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे, साधारण पाच ते सात मिनटं. जास्त गरम असेल तर लाडू वळता येत नाही आहेत. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं लाडू बांधायचे की हातावर जोरजोरात आपटून हे लाडू बांधले जातात, छान होतात आणि पटपटसुद्धा होतात, बिलकुल चिकटत नाही आहेत. पाक परफेक्ट येतो या पद्धतीनं बनवला तर. पाक न बघता हा लाडू बनवलेला आहे, पाक न घेता बनवलेला आहे. तर खूप छान असे लाडू तयार झाले. या पद्धतीनं बनवा, चुकणार नाही, फेल जाणार नाही आहे.
एकदम छान लाडू होतात आणि गुळाचा पाक घातल्यामुळं टेस्टीसुद्धा होतात, कुरकुरीत होतात. सगळ्यात महत्त्वाचं, काही वेळेला पाक बिघडतो आणि लाडू मऊ पडतात, तर असं नाही होणार आहे. अशा पद्धतीनं बनवला तर कुरकुरीत लाडू तयार होतात. खूप छान असे लाडू तयार झाले आहेत. याच पद्धतीनं बुंदीचे लाडूसुद्धा बनवायचे आहेत. बुंदीसुद्धा मी मार्केटमधून घेतलेली आहे. तर तीनशे ग्रॅम बुंदी घेतलेली आहे आणि तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. दोन्ही मेजरमेंट सेम आहे. तीनशे ग्रॅममध्ये साधारण चाळीस लाडू होतात लहान आकाराचे. मोठे बांधला तर थोडे कमी होतील, अजून लहान बांधला तर जास्त होतील. अर्धा किलोचं मेजरमेंट मी सांगते. अर्धा किलोमध्ये साधारण साठ ते पासष्ट लाडू होतात किंवा अगदी छोटे असले तर सत्तरसुद्धा होतात. तर मेजरमेंट सगळ्याचंच अर्धा किलोला अर्धा किलो गूळ, एक किलो बुंदीला एक किलो गूळ असं आहे. यापूर्वी राजगिरा लाडू, चिरमुरे लाडू यासुद्धा रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, तुम्ही चॅनेलवर बघू शकता. परफेक्ट मेजरमेंट आहे. काही वेळेला गुळामध्ये सुद्धा फरक येतो किंवा मिक्स असतं. काही काही वेळेला पाक चांगला येत नाही आहे, परफेक्ट पाक धरूनसुद्धा पाक चांगला येत नाही, लाडू मऊ पडतात, बऱ्याच गोष्टी बिघडतात. त्याच्यामुळं गूळ हा चांगल्या क्वालिटीचा बघून घ्यायचा आहे, सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. बुंदी लाडू, sev ladoo, चिरमुरा लाडू, राजगिरा लाडू या सगळ्याचं मेजरमेंट सेम आहे. अर्धा किलोला अर्धा किलो, एक किलोला एक किलो, एक किलो बुंदीला एक किलो गूळ याप्रमाणे. आणि पाक न घेता जे लाडूचं रेसिपी मी दाखवली आता, याच पद्धतीनं सगळे लाडू हे बनवू शकता तुम्ही. एकाच मेथडनं चारही लाडू बनवू शकता. चारही रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, चेक करा. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.